खरं तर पेशंट कमी आहे आणि ते अधिक कमी झाले पाहिजे हीच खरं अपेक्षा आहे. कॅम्प चांगला होणं म्हणजे पेशंट जास्त आले म्हणजे कॅम्प चांगला झाला अं, हे थोडं बरं नाही वाटत. पेशंट कमी आले हा खरं तर महत्वाचा आहे. आम्ही म्हटलं होतं का एक दिवस असा येईल का आम्ही तक्रार घेऊन बसू पण तक्रार करणारच राहणार नाही. आणि आज जी अवस्था आहे मला माहिती नाही नेमकं लोक गममध्ये आहे का कार्यक्रम घेणाराच गममध्ये होता. भास्करने किती भास्कर जास्त गममध्ये होता दोन तीन पंधरा दिवसात आणि त्याच्यामुळे कदाचित प्रचार झाला का नाही झाला माहीत नाही, पण काही असो आज कार्यकर्ते जास्त दिसतं आणि पेशंट कमी दिसतं हा सगळ्यात मोठा आनंद आहे. आणि हाच खऱ्या अर्थानं आपल्याला हेरायचं आहे का दुःख जेवढे जेवढे माणसातले कमी होईल तेवढं तेवढं काम आपण भविष्यात केलं पाहिजे. मा जिजाऊचा एकंदरीत कार्य आम्ही त्यांचा जीवन प्रवास पाहिला तर कधी कधी रात्र रात्र झोप येणार नाही अशा प्रकारची अवस्था. मी जिजाऊचं सिरियल जेव्हा पाहत होतो, निवडणुकीच्या अगोदर पाहत होतो आणि पाहत असताना प्रत्येक क्षण जेव्हा टिपत होतो तेव्हा वयाच्या पंधरा सोळाव्या वर्षी जिजा जेव्हा तिच्या घरातल्या एका कामगारीवर अत्याचार होतं, घरातून उचलून नेत होतं, जाधवांच्या घरातून ती लेक उचलून घेतलं जातं आणि उचलून तिला घेऊन जाताना तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा पंधराव्या वर्षी जिजा तलवार घेऊन त्याच्यामागे धावतोय मुघलांच्या. आणि हा जो प्रवास जर आपण पाहिला तर एका जिजाऊच्या घरामध्ये, जिजाऊच्या आयुष्यामध्ये तीन संभाजी कापले जातात. एक देर संभाजी कापले जातं, एक पोर स्वतः पोटचं पोर संभाजी नावाचा कापल्या जातं आणि नातू सुद्धा कापल्या जातंय. पण जिजाऊ इंचभर सुद्धा खचत नाही, ते घेणं फार महत्वाचं आहे. निवडणूक हारून आम्ही थांबणार असं कोणाला वाटत असेल तर डोक्यात आमच्या सावित्री आणि जिजाऊ आहे हे मात्र लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे का काही दोन तीनशे वर्षा अगोदर अशी अवस्था होती आणि त्या अवस्थेमध्ये एक जिजाऊ उभी राहतं आणि छत्रपती घडवतं, ही काही लहान गोष्ट नाही आहे. आणि काळानुसार आपल्याला बदलावं लागतं. तेव्हा तलवारीची गरज होती आणि तलवारीची गरज संपल्यानंतर सावित्रीने लेखणी जाणून घेतली. जिजाऊच्या हातातली तलवार सावित्रीच्या हाती लेखणी जर झाली नसती तर लेख वाचली असती, पण ते सुज्ञ झाली नसती, ज्ञानी झाली नसती. पण एका सावित्रीने जेव्हा खडू हातात घेतला तेव्हा तलवारीची ताकद त्या लेखणीमध्ये आणली आणि हजारो स्त्रिया आम्ही पाहतोय आज या सगळ्या तुमच्या आम्ही पाहतोय परिवर्तनामध्ये सामील होताना दिसतं. ज्योतिबा सांगत होते का जिजा सावित्री अंगावर शेण मारतो तरी तो शिकवतो, तेव्हा सावित्रीचं उत्तर असं होतं का आजचं शेण हे उद्याच ज्योतिबा सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. ही खऱ्या अर्थानं जी सावित्रीचा हा शब्द आज तो खरा होताना दिसतो, याचा आनंद फार महत्वाचा आहे. आपण पाहतोय का छत्रपतींना लढाया खूप हारल्या पण ते खचले कधीच नव्हते, हे फार महत्वाचं आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे, काम करत असताना तुम्ही आम्ही जेव्हा चांगलं काम करतो तेव्हा त्याच्यावर निस्वार्थपणे करणं फार महत्वाचं असतं. तो निस्वार्थ भावना असणारा कार्यकर्ता जपणं फार महत्वाचं असतं. काम केलं नाही आणि माय पडलं म्हणून त्याला वापस पाठवणारी ही अवलाद प्रहारची असू शकत नाही. दस बार गिरेंगे लेकिन छवा छो सेवा छोडने वाले हम नहीं है. अशा प्रमाणे विचार घेऊन आम्हाला समोर जावं लागतं, खांदे पालट करावं लागतं. कारण आता इथं मंचावर बसणारे बरेच लोक आणि माझ्यासहित लेकरा बकराचे झालेले आहे. उद्या यांच्याही मुलाचे लग्न होणार आहे. अनिल भाऊच्या पोराचे लग्न जुळवायचे दिवस आले. त्यांनी मला कालच सांगितलं, चांगला संबंध आला म्हणे बच्चू भाऊ. आणि मग अशा वेळेस खांदे पालट होणं फार महत्वाचं आहे. आणि मग ही खांदे पालट पहिल्यांदा महिला आघाडीनं अंगावर घेतली पाहिजे. आमच्या अंगावरचा थोडासा वजन जर महिला आघाडीनं जर व्यवस्थित प्रमाणे आम्ही पाहतो खांद्यावर घेतला तर तो असा आम्ही पाहतो रेडीमेड नाही घेतला पाहिजे. नाहीतर आजकाल मोठा विषय आहे, लग्न असेल तर रेडीमेडच असते आजकाल. जीव घालणारा रेडीमेड, वाळणारा रेडीमेड, तो आम्ही पाहतोय तो सगळं ए टू झेड फक्त नवरदेव नवरीच ओरिजिनल राहते, नाही तर सगळं कंत्राट असतं, सगळं कंत्राट असतं. आणि अशा कार्यक्रमात काही मजा नसते. आम्ही पाहतोय कंत्राटी पद्धतीनं काम करणारे कार्यकर्ते कधीच मोठे होऊ शकत नाही. त्याच्या अंगाला माती लागली पाहिजे, तो घोयसले गेला पाहिजे, त्याचे दुःख अनेक संकट त्या कार्यक्रमात आले पाहिजे, तेव्हा संघटन मोठं होतं. संघटन आम्ही पाहतोय या स्टेजवर किती जोरदार भाषण करतोय याच्यावर संघटन कधीच मोठं होऊ शकत नाही. कारण मला आठवतं का मी जेव्हा सुरुवात केली प्रहारची तेव्हा मला भाषण चांगलं करता येत नव्हतं, पण काम चांगलं करता येत होतं. आता भाषण चांगलं करता येतं पण काम थोडं कमी करता आलं म्हणून वादा झाला. कारण भाषण चांगलं करून माणूस मोठा होऊ शकत नाही. छत्रपतीच्या आयुष्यात एकही भाषण नाही. आम्ही पाहतो एक भाषण न करता हजारो लढ्या लढल्या आणि त्या जिंकल्या सुद्धा, कारण कर्तृत्व महत्वाचं होतं, सामान्य लोकांबद्दलची प्रामाणिकता महत्वाची होती. आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या डोक्यात ज्या सद्भावना आहेत त्या कायम ठेवणं गरजेचं आहे. नाहीतर मग आम्ही पाहतोय का अवस्था अशी आहे, आम्हाला असं वाटलं होतं का आमची कधी काँग्रेस होऊन म्हणून. आणि जेव्हा काँग्रेसवर आपली पाऊलवाट सुरू झाली होती काँग्रेसच्या मार्गावर, तेव्हा बरोबर खसका पडला. मी लय आनंदित आहे की बच गए हम, हमारी काँग्रेस हो जाती थी. कारण हा पडण्याचा आनंद मला वाटते जगातला पहिला माणूस मी असा असं का सगळ्यात जास्त पडण्याचा आनंद मला जास्त आहे, सगळ्यात जास्त. कारण मी जर पडलो नसतो तर लई प्रॉब्लेम झाला असता, लई वांदे झाले असते. मुळात ज्या उद्देशातून निर्माण झालेली संघटनाच गायब झाली असती की काय, अशा प्रकारचं वातावरण तयार झालं असतं की काय, अशा प्रकारची भीती होती. आज सगळे ते म्हणतो ना, काही दूर गेल्यानंतर थांबावं लागतं म्हणतो, आणि थांबून सगळं मग आढावा घ्यायला लागतं. ते थांबणं फार महत्वाचं असते, बस स्टॉप असणं फार महत्वाचं आहे. आणि इथून डायरेक्ट गाडी जर मुंबईला गेली तर मधातले बिचारे लई वांदे होते त्यांचे, पण ते थांबणं फार महत्वाचं असतं. आम्ही निवडणुकीच्या या रणांगणात जरी थांबलो असतं, पण सेवेत मात्र पुऱ्या हिंदुस्थानात आम्ही हरवल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका येणाऱ्या काळात आम्हाला घ्यावं लागेल, त्यासाठी समोर जावं लागेल, तो कार्यकर्त्याला समोर यावं लागेल ज्याला सेवा आणि सेवाच महत्वाची आहे. आणि म्हणून दोन राज आम्ही पाहतो राजकीय पक्षामध्ये दोन कार्यकर्त्याची गरज असतं, एक राजकारण करणारा कार्यकर्ता आणि एक सेवा करणारा कार्यकर्ता.
आता त्या सेवा करणाऱ्या कार्यकर्त्याची खऱ्या अर्थानं आम्हाला गरज आहे. राजकारण करणाऱ्या कार्यकर्त्याला थोडं बाजूला ठेवून सेवा करणाऱ्या कार्यकर्त्याला स्पर्श करून त्याला ताकद देण्याचं काम याच्या भविष्य काळात आपल्याला करावं लागणार. कारण आखरी मूळ जे आपलं जर प्रहारचं पाहिलं तर त्या अन्यायाच्या विरोधात लढता लढता आम्ही साडेतीनशे गुन्हे दाखल झाले. एकशे पंधरा वेळा रक्तदान आपण केलं. आपण जर पाहिला इतिहास वाचून पाहिला तर आपल्यालाच आपलं आश्चर्य वाटतं. अकरा अकरा दिवसाचे उपोषण आपण दोन वेळा केले. साडेतीनशे गुन्हे अंगावून घात असताना आपण थोडंसं डगमगलो नाही. एकशे पंधरा वेळा रक्तदान करताना कधी आमचा हात मागं सरकला नाही, तर तो पुन्हा ताकदीनं समोर गेला. त्या सेवाधारी कार्यकर्त्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. असू दे कोणता निळाधारी, असू दे कोणता भगवाधारी, असू दे कोणता हिरवाधारी, पण आमचा सेवाधारी कार्यकर्ता पुन्हा ताकदीनं उभा राहिल्याशिवाय राहणार नाही अशी अपेक्षा करतो. आणि मा जिजाऊच्या जयंतीच्या निमित्तानं आपण महिला मंडळाकडून सुद्धा अपेक्षा करतो आहे तर तुम्ही जेवढे स्टेजवर चांगले दिसाल तेवढं संघटन कमी होईल, जेवढे तुम्ही स्टेजवर वखरले बखरल्यासारखे दिसाल तेवढं संघटन मोठं होईल असं मला वाटतं. कारण आपली संघटनामध्ये मेहनत, प्रचंड प्रामाणिकता, प्रचंड ताकद आणि रात्रंदिवस जिथपर्यंत घोसून जात नाही माणूस तोपर्यंत संघटन वाढण्यात मजा येत नाही. तुम्हाला रात्रीचा दिवस करावा लागत. आम्हाला अजूनही आठवतं का आम्ही घर नावाचा पत्ता सात सात दिवस आम्हाला राहायचा नाही. जे जे वाहन भेटलं त्या त्या वाहनवर आम्ही हा मतदारसंघच नाही तर महाराष्ट्रभर फिरत गेलोय. कित्येक किलोमीटरचा प्रवास आपण या महाराष्ट्रात एसटी महामंडळाचा केला, नव्हे तर काळी कोरीचाही केला. माझी स्वतःची काय म्हणते तेव्हा मिनी डोर होती, त्या मिनी डोरनं आम्ही पहिलंच कॉलेजचं इलेक्शन जिंकलो. सगळ्याजवळ चांगल्या गाड्या होत्या, पण आमच्याजवळ त्यावेळेस मिनी डोर नावाचं खटार गाडी सेकंड हँड आपण घेतली होती आणि त्याच्यावरून आपण ते निवडणूक तेव्हा आम्ही त्या गोशी टोंपीची जिंकली. आखरी कष्टातच राम आहे. प्रभु रामचंद्राला पाहत असन तो काम में राम मिलता है, मंदिर में खाली पूजा पाठ चलती है और काम रहा तो फिर राम वहां खड़ा हो जाता है. अशा प्रकारची जी अवस्था आहे ती आम्हाला या कामातून निर्माण करावं लागणार आहे. आणि म्हणून आपल्या सर्व महिला कार्यकर्त्यांना पुढचा कार्यक्रम तुम्ही खरं तर ठरवला पाहिजे दोन्ही तालुक्या मिळून आणि प्रचंड ताकदीनं आम्हाला वाटलं पाहिजे का काही महिला मंडळ एसटीला गेले, तिथं प्रचार केला, मिटिंग घेतली आणि ते मिटिंग घेऊन तिथं ते जे काही आम्हाला हासिल करायचं होतं ते हासिल केलं. एवढी प्रचंड मेहनत असेल तर मग याच्यात पाऊल टाकलं तर त्याला काही आम्ही पाहतो दिशा भेटेल, नाहीतर मग आम्ही पाहतोय संघटना उभ्या होतात त्या काही काळापुरत्या आम्ही पाहतोय जिवंत राहतात आणि नंतर कुठं गायब झाल्या पता लागत नाही. म्हणून प्रचंड मेहनतीचं काम आपल्याला येत्या काळात करावं लागणार आहे. म्हणून आपल्या सर्वांचं मी आभार मानतो. आज कार्यक्रम इथे आयोजित केला, एक मोर्चा पण आपला झाला. एका महिन्याच्या कालावधीत आंदोलनं झाली, शिबिर झाले. म्हणजे मी तर नेहमी म्हणतोय का मी कालच जेव्हा राजीनामा दिला दिव्यांग मंत्रालयाचा, मला एका जणांना विचारलं काहून राजीनामा दिला, मी त्यांना सांगितलं शून्यातून प्रहार करायचा, पुरा झिरोवाचा आणि म्हणून पुन्हा बच्चू कडू एक लिहिल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून हा राजीनामा देत आहे. कारण शून्य झाल्यानंतर लढण्याची मजा कुछ और होती है. ज्याच्या पाठीमागं करोडोची इस्टेट है वो लड़ता है तो कोई बड़ी बात नहीं होती, लेकिन जब मैं एक खड़कू भी रहने के बाद अगर कोई लड़ता है तो वो बाजीगर होता है, वो वो जीतता आगे आगे कुछ दिशा तय करता है. मग अशा पद्धतीने आम्हाला समोर जावं लागेल. इथे जे ऑपरेशन आम्ही आता पेशंट आले त्यांना अठरा तारखेला इथून घेऊन जाणार, त्यांची शस्त्रक्रिया होणार. जीवन भाऊनं खरं तर हे खूप मेहनत घेतली. त्यांच्या हॉस्पिटलनं आतापर्यंत दहा पंधरा ते वीस हजार तीस हजार पेशंटच्या तपासणी या मतदारसंघातल्या लोकांची केली. दोन वर्षामध्ये मला वाटते संतोष खिटुकले असं त्यांनी प्रचंड मेहनत तालुक्यात चांदूर बाजारला गेली. कालचाही कार्यक्रम चांदूर बाजारला थोडं गम कमी असल्यामुळे चांगला कार्यक्रम झाला. अचलपूरमध्ये थोडं गम जास्त आहे आणि त्याच्यामुळे इथे थोडा कार्यक्रम पाहिजे तसा होऊ शकला नाही, कारण सगळे गममध्ये दिसतात. तुमच्या चेहऱ्या गिऱ्यावर पाहिलं असं वाटतंय का बा सब उधारी बेचा, नगद कुछ बेचा ही नहीं आपने, ऐसा ही सब दिख रहा है मुझे. आणि म्हणून ते गम विसरून चांदूर बाजार तालुक्यात ज्या पद्धतीने सज्ज झाला, म्हणजे तो निवडणुकीच्या काळातही चांगला सज्ज होता आणि मला असं वाटतं अं, कार्यक्रमात पण अतिशय चांगल्या ताकदीने उभा होता. अचलपुरात मात्र निवडणुकीतही तसंच होता आणि आताही सुद्धा तुमच्या चेहऱ्यावरचे गम जात नाही, त्याची मला लई चिंता वाटते. तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर पाहिलं आल्याबरोबर वाटतं उधार बेचा का नगद बेचा. ते एक पोस्टर राहतं ना ते किराणा दुकानावरचं, तशा प्रकारचे चेहरे पाहिल्यानंतर असं वाटते का पेशंट आपलेच कार्यकर्ते झाले की काय, अशा प्रकारची अवस्था झालेली आहे. आणि म्हणून आम्ही पाहतो का त्या गममध्ये राहून काही आपल्याला साध्य होत नाही. आणि म्हणून गिरता वही है जो रुकता है और बच्चू कडू रुकने वाला नहीं, इसलिए गिरने का कोई मतलब ही नहीं आता है. आणि म्हणून आम्ही थांबणारे माणसं नाही आहे, आम्ही प्रचंड ताकदीनं चालणारे माणसं आहोत. आणि हे अतिशय चांगल्या पद्धतीनं येत्या काळात आपण अं, ह्या लोकांची सगळ्यांची सेवा करू. लोकांनी उदाहरण दिले, बच्चू भाऊ काय कामाची गोष्ट आहे, दहा लाखाचं ऑपरेशन ज्याचं केलं त्यांना आपल्याला मत मारलं नाही. वो म्हणे मला उसका विचार आहे, तो त्याचा विचार आहे. पण त्यांना मत मारा म्हणून जर आम्ही त्याला नेलं असतं तर मग आपल्यासारखे नालायक कोणी नाही आहे. तो त्यांचा प्रश्न आहे. त्यांना दहा वेळा जरी मत मारलं नाही तर पाचव्यांदा मात्र बच्चू कडू त्याला हॉस्पिटलमध्ये नेल्याशिवाय राहणार नाही. हा आमचा विचार आहे जो छत्रपती शिवरायांनी आम्हाला दिला, तो पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी दिला, महात्मा फुलेंनी दिला, जो गाडगे बाबांनी आम्हाला जो विचार दिला तो विचार आम्ही पाहतोय मा- शेवटच्या क्षणापर्यंत, हे जीवन जेथपर्यंत त्या शेवटच्या क्षणापर्यंत ते काम आम्हाला करावं लागणार. जीवनभाऊचे आभार. निश्चितच येत्या काळामध्ये एक मायनर सर्जरीचं हॉस्पिटल, लहान शस्त्रक्रियेसाठी कुठं जावं लागलं नाही पाहिजे इथल्या लोकांना, त्यासाठी एक मायनर सर्जरीचं मला वाटतं हॉस्पिटल आपण उभं करण्यासाठी थोडंसं जर पुढाकार घेतला तर मी जागा आणि इमारत बांधण्यास आमची तयारी आहे. फक्त डॉक्टर आणि त्याची व्यवस्था जर आपण केली तर लहान लहान सर्जरी मला वाटतं कुठं न जाता त्या फ्री ऑफ चार्जमध्ये कशा करता येईल याचा आपण प्रयत्न करू. ही सेवा अधिक मजबूत करू आणि मग या सगळ्या वेळामध्ये आपण अधिक वेळ या सेवेमध्ये आपल्या देण्याचा प्रयत्न करूया. आपल्या महिला आघाडीचा खास करून आपल्या सर्वांचा आभार, सर्वांना धन्यवाद. आमच्या ताईनं चांगल्या प्रकारचं संचालन केलं. बऱ्याचशा आम्ही पाहतो कधी कधी शब्दाच्या किमया असतं, एखादा शब्द तारतं मारतं, अनेक गोष्टी असतात. एका गावात आम्ही गेलो आणि त्या गावातल्या समुदायाला आम्ही चार प्रकारचे लाभ दिले, पण एका कार्यकर्त्यानं फक्त त्याला रागावलं का बाबा झाड काऊन कापून राहिला, तर त्यानं ते प्रकरण जातीवर नेलं. म्हणजे मतं काऊन भेटलं कमी, तर म्हणे तुम्ही चार कामं केले ते जाऊ द्या आणि चुल्यात, पण मला शिव्या दिल्या म्हणून तुम्हाला मत भेटत नाही म्हणे. म्हटलं ये बात आहे, राजकारणामध्ये असंच असतंय. आणि म्हणून अशा या राजकारणामध्ये जास्त डोकं लावण्यात फायदा नसतंय, काम करण्यातच मला वाटतं खरी मजा असतं. आणि म्हणून आपल्या सर्वांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.